नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण दिलासादायक स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करत आहे. राज्य विधिमंडळ सभागृहातून फडणवीस सरकारचे निर्णय, शिक्षण विभागात यू टर्न, तत्काळ होणार अंमलबजावणी. या संदर्भामध्ये बातमीचे शीर्षक आहे, राज्य विधिमंडळ सभागृहातून फडणवीस सरकारचे मोठे निर्णय, शिक्षण विभाग आता यू टर्न तर तत्काळ अंमलबजावणी करा. जाणून घ्या सविस्तर माहिती. या संदर्भामध्ये स्पष्टीकरण पाहणार असून नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, नागपूर विधी मंडळ सभागृहातून शिक्षण क्षेत्रातील घेतलेले निर्णय, राज्यातील नवीन निर्णय लागू, शाळांना आले नवीन आदेश, शिक्षण क्षेत्रातील महत्त्वपूर्ण विधेयक पारित. तर चला जाणून घेऊया सविस्तर माहिती या तीन अपडेटच्या संदर्भामध्ये. तर ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करू या. त्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पाहूया निर्णय क्रमांक एक, शासकीय कर्मचाऱ्यांसाठी महत्वाची अपडेट. शासकीय कर्मचाऱ्यांच्या बदल्या आता वर्षातून एकदा, तर अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी विधेयक मंजूर. राज्यातील अ, ब आणि ड गटातील सेवक आणि कर्मचारी यांच्याकरता एखाद्या पदावरील कालावधी तीन वर्षाचा करून या बदल्या वर्षातून एकदाच एप्रिल किंवा मे महिन्यात च्या संदर्भातील विधेयक हिवाळी अधिवेशनात पहिल्याच दिवशी मांडण्यात आले आणि त्याच सभागृहाने प्रदान केली आहे. निर्णय क्रमांक दोन, शिक्षण विभागाच्या अतिमहत्वाकांक्षी जी आर अखेर शिक्षण विभागाने रद्द करून शाळांना आता नवीन आदेश दिले आहे आणि याची अंमलबजावणी आता शाळांनी करण्याच्या संदर्भात सांगण्यात आले आहे. राज्यामध्ये आता नवीन निर्णय घेण्यात आला आहे. शाळावरच पुन्हा विद्यार्थ्यांच्या गणवेशाची जबाबदारीची समस्या शिक्षण विभागाचा निर्णय आहे आणि राज्याच्या शाळांमध्ये मोफत शालेय गणवेश वितरणाच्या संदर्भात सातत्याने बदल होत आहेत आणि त्यामागील मुख्य कारण म्हणजे राज्य शासनाकडून कापड खरेदी करून त्या शाळांना गणवेश वितरण करण्याचे धोरण अंमलात आले होते. मात्र विद्यार्थ्यांना वेळेवर गणवेश न मिळाल्यावर त्यावर टीका झाली आणि आता पुन्हा एकदा गणवेश देण्याची जबाबदारी शाळा व्यवस्थापन समितीवर सोपवण्यात आली आहे आणि शासनाने हा निर्णय घेतला आहे. केंद्र शासनाच्या समग्र शिक्षा कार्यक्रम अंतर्गत राज्यातील सर्व शासकीय आणि स्थानिक स्वराज्य संस्थेतील शाळेतील विद्यार्थ्यांसाठी एक राज्य एक गणवेश अशी योजना राबवली जाते. सन दोन हजार पंचवीस या पहिल्या वर्षी तर केंद्र पद्धतीने योजनेची अंमलबजावणी करताना अडचण आलेल्या दिसून येतात. त्यामुळे उद्भवलेल्या तक्रारीच्या अडचणीच्या पार्श्वभूमीवर लोकप्रतिनिधींनी शिक्षणे लोकप्रतिनिधी शिक्षण संघटनेकडून मोफत गणवेश योजना यापूर्वी विकेंद्रित पद्धतीने राबवण्यात करण्यात आली. त्यानुसार आगामी वर्षात मोफत गणवेश योजनाचा लाभ पूर्वीप्रमाणेच शाळा व्यवस्थापन समितीवर देण्यास देण्याचा निर्णय शालेय शिक्षण विभागाने घेतला आहे. केंद्र सरकारने यासाठी निश्चित केलेल्या गणवेशाची रक्कम ही शाळा व्यवस्थापन समितीच्या खात्यावर प्राथमिक शिक्षण परिषदेकडून जमा करण्यात येईल. तसेच योग्य अंमलबजावणीसाठी महाराष्ट्र शिक्षण परिषदेने वेळोवेळी मार्गदर्शन करावे अशाही सूचना करण्यात आलेल्या आहेत. आणि विद्यार्थ्यांना पूर्वीप्रमाणेच गणवेश वितरण केल्या जाणार असल्याची ही माहिती शालेय शिक्षण विभागाकडून करण्यात आली. तर कसा असणार गणवेश? एक गणवेश एक राज्य गणवेश या संकल्पनेनुसार विद्यार्थ्यांना दोन गणवेश देण्यात येतील आणि गणवेश मध्ये आकाशी रंगाचा शर्ट आणि गडद निळ्या रंगाची हाफ पॅन्ट याचा समावेश असेल व विद्यार्थिनीसाठी गणवेश आकाशाच्या बाह्या असलेला गडद निळ्या रंगाचा पिनोक्रॉप प्रकाश रंगाचा प्रकाशी रंगाचा गडद निळ्या रंगाचा स्कर्ट तर गडद निळ्या रंगाची सलवार व आकाशी रंगाचा कमीज असा असेल. आणि यापैकी अत्यंत महत्त्वाचा दुसरा विधेयक तिसरा निर्णय विधेयक पारित न झालेले न मंजूर झालेले विधेयक आहेत आणि या विधेयकाला मान्यता मिळाली नाही. राज्यातील कर्मचाऱ्यांना सुधारित पेन्शन योजना लागू करण्यात आली आहे. शिवाय केंद्र सरकारच्या एकत्रीकृत पेन्शन योजनेपैकी एक पेन्शन योजनाचा पर्याय निवडण्याची संधी देण्यात आली आहे. राज्यातील कर्मचाऱ्यांना सुधारित पेन्शन योजना किंवा केंद्राची एकत्रीकृत पेन्शन योजना या दोन्ही योजनेतून जुनी पेन्शन योजना प्रमाणे लाभ नाहीत. त्यामुळे राज्य कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्यात यावी अशी विरोधकांची विधान परिषदेत करण्यात आली. जुनी पेन्शन मध्ये मिळणारे आर्थिक लाभ सुधारित पेन्शन योजनेमध्ये किंवा एकत्रित पेन्शन योजने मिळत नाही. जसे की दोन्ही सभागृहामध्ये तर कर्मचाऱ्याचे योगदान तसेच दोन्ही योजने कर्मचाऱ्यांचे योगदान कायम ठेवण्यात आले आहे. यामुळे कर्मचाऱ्यांना दरमहा दहा टक्के रक्कम वेतनातून कपात केली जाती, जे की या दोन्ही पेन्शन योजनेवर सदर रक्कम कर्मचाऱ्यांना परत दिली जाणार नसल्याचे नमूद केले. त्यामुळे सदर पेन्शन योजनेमध्ये जुनी पेन्शन योजना प्रमाणे लाभ मिळत नाही आणि याशिवाय भविष्य निर्वाह निधी सुविधा सदर नवीन पेन्शन योजनेमध्ये देण्यात येत नाही. त्यामुळे जुनी पेन्शन योजनाची मागणी मोठ्या प्रमाणात केली जाते. यावेळी आमदारांनी जुनी पेन्शन योजना बरोबर राज्यातील अनुदानित शाळांचा अनुदान टप्प्यावरील वाढीचाही प्रश्न उपस्थित केला. अनेक शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांना अद्यापही कमी वेतनावर बऱ्याच वर्षापासून काम करत असल्याचे दिसून येते. त्यानुसार त्यांच्या अनुदानाचा टप्पा वाढ करावी आणि अशी मागणी केली, परंतु हे विधेयक मान्य झाले नाही. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.